नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ महिन्यामध्ये येणारी गुरुपौर्णिमा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्याची पौर्णिमा तिथी गुरूंना समर्पित असते. या दिवशी केलेले काही उपाय आणि गुरुची पूजा केल्याने व्यक्तीच्या कुंडलीत गुरुचे स्थान मजबूत होत असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत आणि या दिवशी काय करावे आणि गुरुदोषाचे उपाय बघणार आहोत. त्याच पद्धतीने आपल्याला घरामध्ये अशी एक वस्तू घेऊन यायची आहे ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहील. कारण हा दिवस जी पौर्णिमा तिथी आहे ती माता लक्ष्मीला आणि आपले परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराज यांना समर्पित असते. ज्यांनी गुरु मानलेला आहे स्वामींना, तर त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना कोणती दक्षिणा द्यावी व कोणती वस्तू भेट म्हणून द्यायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहा, ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जाते. असं म्हटलं जाते या दिवशी हिंदू धर्माचे मूळ गुरु मानले जाणारे वेदव्यासजी याचा जन्म झाला होता. गुरुपौर्णिमेच्या दिवशीच भगवंताच्या त्यांच्या गुरु सांदीपनी यांच्याकडून ज्ञान प्राप्त केले होते. सांदीपनी मुनींनी भगवान श्रीकृष्णांना 24 कलांचे शिक्षण दिले आणि त्यांना परिपूर्ण केले होते. तर पहा, गुरुपौर्णिमा कधी आहे? हिंदू पंचांगानुसार यावर्षी आषाढ महिन्याची पौर्णिमा तिथी 21 जुलै रोजी, यासोबतच आषाढ महिना संपणार आहे. गुरुपौर्णिमेचा सण देशभरात आध्यात्मिक गुरुच्या स्मरणार्थ शाळा, महाविद्यालय व उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये साजरी केली जाते. आषाढ महिन्यातील पौर्णिमा 20 जुलै रोजी संध्याकाळी 5:59 वाजता सुरू होणार आहे आणि 21 जुलै रोजी दुपारी 3:46 वाजता समाप्ती होणार आहे. तर पहा, गुरुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी व आपल्या घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यासाठी आपल्याला घरामध्ये कोणत्या दोन वस्तू आणायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ज्योतिषशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की गुरुपौर्णिमे तिथीला गुरुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अत्यंत ही जी गुरुपौर्णिमा आहे अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी गुरुप्रती आदर दाखवल्याने कुंडलीतील गुरु ग्रह बलवान होत असतो. आपल्या जीवनात गुरुग्रहाचा आशीर्वाद कायम ठेवण्यासाठी आपल्या शिक्षकांच्या चरणी स्पर्श करावे आणि आपल्या घरातील आई-वडील असेल त्यांचा मान सन्मान करावा.
आणि त्यांना गुरु मानून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. त्यांना गुरु मानून आशीर्वाद नक्की घ्यावा आणि त्यांना कधीही दुखवू नये. त्याचबरोबर त्यांचा अपमान कधी करू नये. आई वडिलांचा या दिवशी सेवा आवर्जून करावी, कारण सर्वात सर्वात प्रथम जे स्थान दिलेलं आहे गुरुला ते आई वडिलांना दिलेलं आहे. त्यामुळे आई वडिलांची सेवा आवर्जून करावी. यासोबतच गरीब व्यक्तींना कपडे, अभ्यासाचे साहित्य आणि मिठाई इत्यादी भेटवस्तू म्हणजे दान करायचे आहेत. हा उपाय केल्यानंतर माणसाची बुद्धी वाढत असते आणि त्यांच्या जीवनामध्ये यशप्राप्ती त्यांना मिळत असते. जर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुच्या आशीर्वादासाठी जर तुम्ही घरातून दर्शनाकरिता मंदिरामध्ये जाऊ शकत नाही किंवा जर तुमच्याच्याने शक्य होत नसेल, जवळ नसेल मंदिर, तर काय करावे? पिंपळाच्या आणि वडाच्या झाडाची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. पहिला घास जो आहे चपातीचा तो गाईसाठी काढून ठेवायचा आहे, गोड पोळीचा. त्यानंतर आपल्याला दुसरी पोळी ही कुत्र्यासाठी काढून ठेवायची आहे आणि तिसरी पोळी ही कावळ्यासाठी काढून ठेवायची आहे. आपल्याला जो प्रखर पितृदोष आहे तो कमी होत असतो, कारण ही गुरुपौर्णिमा अत्यंत विशेष मानली जाते. तर पहा, या दिवशी ब्राह्मणांना दानधर्म नक्की करावा. या दिवशी गोड अन्न, वरण भात, भाजी पोळी जे तुम्ही बनवत आहात तर ते जेवण ब्राह्मणांना आवर्जून खाऊ घालावे. यामुळे जीवनातील बृहस्पतीचे अडथळे दूर होत असतात. च्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे आणि आवळ्याच्या झाडाखाली एक दिवा आवर्जून लावायचा आहे, कारण या गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्रीहरी विष्णू या केळीच्या झाडामध्ये वास करत असतात, त्यांचा वास्तव्य असते आणि माता लक्ष्मी वास करत असते. म्हणून या केळीच्या झाडाची आवर्जून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून पूजा करावी. चला तर जाणून घेऊया माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला घरात कोणती वस्तू आणायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम श्रीहरी विष्णू यांना अत्यंत शुभ असणारी वस्तू म्हणजे ज्या कवड्या आहेत, पिवळ्या रंगाच्या कवड्या आणू शकता किंवा ज्या पांढऱ्या रंगाच्या कवड्या आहेत त्या आणू शकता. तर पहा, तुम्हाला घरामध्ये 5 कवड्या घेऊन यायच्या आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि या 5 कवड्या माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. तर एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटवर तुम्हाला हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावर अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यावर ह्या पिवळ्या ज्या कवड्या आहेत त्या तुम्हाला हळदीच्या साहाय्याने पिवळ्या करून घ्यायच्या आहे आणि ह्या तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत आणि विधिवत पूजा करायची आहे. आणि ह्या ज्या कवड्या आहेत पौर्णिमा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, त्यामध्ये ह्या 5 कवड्या तुम्हाला बांधायच्या आहेत आणि ह्या कवड्या ज्या आहेत त्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये ठेवून रोज पूजा करू शकता. यामुळे घरामध्ये पैसा जो आहे तो बक्कळ येतो आणि घरामध्ये धनसंपत्ती वाढत असते. घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी राहत असते, कारण कवड्यामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास आहे. ज्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमा तिथी असेल माता लक्ष्मीची पूजा केली जाते, श्रीहरी विष्णूची सेवा व उपासना केली जाते. म्हणून हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे.
आणि या दिवशी आपल्या गुरूंना, स्वामींना जर तुम्ही गुरु मानलेला असेल तर केंद्रामध्ये जायचं आहे. स्वामींना नारळ, अगरबत्ती, खडी साखर, त्याचबरोबर तुम्हाला गरीब व्यक्तींना या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर मंदिरामध्ये केंद्रामध्ये जर या दिवशी प्रसाद वाटायचा असेल किंवा तुम्हाला दक्षिणा द्यायची असेल तर तुम्ही 500, 100 रुपये किंवा 101 रुपये अशी देणगी देऊ शकता. श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु मानत असाल तर आवर्जून गरीब व्यक्तींना दानधर्म करावा. एखाद्या केंद्रामध्ये बुंदीचे लाडू किंवा पेढा जो आहे किंवा एखादा गोड पदार्थ आवर्जून मंदिरामध्ये दान करावा. यामुळे तुमच्या जीवनामध्ये कधीही जे कठीणातील कठीण समस्या आहे, दुःख आहे, पितृदोष आहे, नकारात्मकता आहे, ही सर्व निघून तुमच्या घरामध्ये प्रसिद्धी व्हायला लागते. घरामध्ये धन ऐश्वर्यामध्ये नेहमी बरकत होते. सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन रात्रीतून तुमचं नशीब उजळेल असा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. स्वामींची सेवा आवर्जून करावी, पूजा विधिवत करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.